नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत गोकर्णाच्या वेलीची माहिती. गोकर्णालाच कृष्णकांता, विष्णुकांता, अपराजिता असं म्हटलं जातं. या झाडाला पांढरी, निळी, पिंकिश अशी फुलं येतात. या फुलांचा आकार गाईच्या कानांसारखा असल्यामुळे याला गोकर्ण असं म्हटलं जातं. गोकर्णाची निळी फुले भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हटलं जातं. हे झाड घरात लावल्यामुळे तुम्ही धनवान होण्यासाठी केलेले कष्ट सफल होतात. जसं जसं गोकर्णाची वेल वाढते तसं तसं आपल्या घरात समृद्धी वाढते. कोणाच्या कुंडलीत साडेसाती चालू असेल किंवा ज्यांना शनिदोष असेल त्यांनी शनिवारी गोकर्णाची निळी फुले शनिदेवांना अर्पण करावी. ही वेल ईशान्य दिशेला अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामधल्या दिशेला लावावी, कारण या ठिकाणी देवांचा वास असतो. ही वेल गुरुवारी किंवा शुक्रवारी लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. या फुलांचा तुम्ही चहाही करून पिऊ शकता. या फुलांचा चहा हर्बल टी म्हणून ओळखला जातो. श्री स्वामी समर्थ.